नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchen मध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीची झणझणीत अशी बेसन पिठाच्या डुबुकुड्याची रस्सा भाजी. तर अतिशय अप्रतिम अशी चवीला लागते आणि पावसाळा म्हटला की त्यातच अजून मस्त गरमागरम छान अशी रस्सेदार डुबुकवड्याची भाजी आणि त्यासोबत भाकरी अप्रतिम अशी चवीला लागणारी. तर आपण आता सर्वात आधी मस्त पूर्वतयारी करून घेऊया. तर इथे मी 2 मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत आणि खोबरा किस घेतलेला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. तर आपल्याला आता हे कांदा खोबरे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तर सर्वात आधी मस्त असा तवा गरम करून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला आधी खोबरा किस छान असा भाजून घ्यायचा आहे. तर खोबरा किस मस्त असा ब्राउनिश रंग होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. जास्तीचाही असा काळपट न भाजता थोडा रंग बदलला खोबऱ्याचा की मस्त असा लगेच भाजून तयार होतो. तर आपल्याला हे खोबरं भाजत असताना तेल वगैरे काहीही घालण्याची गरज पडत नाही, कारण आधीच खोबऱ्यालाही भरपूर असे तेल असते, त्यामुळे त्यातच हे खोबरे भाजले जाते. तर अशा पद्धतीने आपले बघू शकतात खोबऱ्याचा रंग बदलला आहे, ब्राउनिश रंग झाला की आपले खोबरे छान असे भाजले गेले. आता तवा गरमच आहे, त्यावरती आपल्याला लगेच कांदेही घालून घ्यायचे. फक्त कांदे घातल्यानंतर आपल्याला गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि त्यावर थोडे तेल घालायचे, म्हणजे कांद्यामध्ये मॉइश्चर भरपूर असते, तर कांदा हा भाजण्यासाठी वेळ लागतो. तेल घातल्यानंतर तो लवकर मऊ पडतो आणि हाय फ्लेमवरती गॅस असल्यामुळे लवकर असा भाजला जातो, तर आपल्याला भाजी करण्यासाठी वेळही वाचतो. अशा पद्धतीने आपल्याला आता गॅस हाय फ्लेमवरती करून थोडे तेल घालून गॅसही आपला कांदेही छान असे मऊ पडेपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे. तर कांद्यांचाही तसाच मस्त असा रंग बदलला की समजायचे आपले कांदेही छान असे भाजले गेलेले आहेत. तर गावाकडे पूर्वीच्या काळी किंवा आम्ही लहान असायचो तेव्हा भाज्यांना खूपच असं प्रॉब्लेम यायचा, तर त्यावेळी आमच्या आजी वगैरे अशा पद्धतीच्या भाज्या बनवायच्या. डुबुकुड्यांची भाजी मस्त अशी आमटी म्हणतात त्याला, तर अप्रतिम अशी रस्सा भाजी चवीलाही अप्रतिम लागते. तर इकडे आपले कांदे छान असे भाजले गेलेत, तर त्यामध्येच आपल्याला आता अद्रक, लसूण, मिरची आणि कढीपत्ता मिक्स करून घ्यायचा आणि गॅस आता बंद करायचा आहे. आता आपल्याला कांदा वगैरे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थोडे कोमट किंवा थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेणार आहोत. तर आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित थंड होत आहे तोपर्यंत आपण आता इथे डुबुकवडे बनवण्यासाठी बेसन पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतले आणि त्यावर थोड्या ओवा मस्त अशा हातावर क्रश करून घालायच्या, थोडं जिरं घालायचं आणि थोडं त्यावरती मस्त लाल मिरची पावडर, हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडे थोडे पाणी घालून आपण ज्या पद्धतीने भजे बनवतो तसेच हे डुबुकवड्यांचं पीठही भिजून घ्यायचं. त्यावरती थोडी मी आता कोथिंबीरही घालून घेतलेली आहे आणि आता चमच्याने व्यवस्थित हे बेसन पीठ मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये आता थोडे पाणी घालून व्यवस्थित आपल्याला हे पीठ फेटून फेटून भिजून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या वगैरे तयार होता कामा नये. तर यामध्ये आपण ओवा घातलेल्या असतात म्हणून आपल्याला पोटालाही याचा काही त्रास होत नाही. तर थोडे पाणी घालून आधी पीठ भिजून घेतले, पुन्हा लागेल तसे थोडे पाणी घालून घेतले आणि अशा पद्धतीने आपण आता हे डुबुकवड्यांचं पीठ मस्त असे फेटून छान असे तयार करून घेतले. जर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर तुम्ही हातानेही हे पीठ छान असे भिजवू शकतात. तर आपले डुबुकवड्यांसाठी अशा पद्धतीचे हे बॅटर लागते. तर आपले छान असे बॅटर मस्त बघू शकता तुम्ही, मस्त स्मूथली अलगद हाताने हे चमच्याने पडत आहे. तर आता आपण इथे छान असा मसाला वाटण तयार करून घेऊया. तर मिक्सरमध्ये आपल्याला आधी फक्त खोबरं वाटण करून घ्यायचे, कारण खोबरा आणि कांदा सोबत घातल्यानंतर खोबरं हे व्यवस्थित बारीक होत नाही. त्यामुळे आपल्याला आधी पाणी न घालता व्यवस्थित खोबरे अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. आता त्यातच आपल्याला आता कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर जे आपण भाजून घेतलेले आहे तेही आपल्याला यातच घालून घ्यायचे. तर आता आपल्याला हेही जिन्नस आपल्याला आधी पाणी न घालता मिक्सरला वाटण करून घ्यायचे. तर मिक्सर ऑन ऑफ करत हे वाटण करायचे, म्हणजे व्यवस्थित छान असे याचे वाटण तयार होते. तर अशा पद्धतीने आपण आता पाणी न घालता वाटण केले. आता व्यवस्थित स्मूथली याची प्युरी तयार होण्यासाठी थोडे पाणी घालायचे आणि मिक्सर ऑन ऑफ करत पुन्हा याची मस्त स्मूथली प्युरी तयार करून घ्यायची, कारण हे वाटण छान असे स्मूथ तयार झाले की आपली भाजी छान अशी दाटसर तयार होते. तर आता मी इथे कढईमध्ये तेल घालून घेतले आणि मसाल्याची रस्सा भाजी म्हटली की थोडे यामध्ये तेल आपल्याला जास्तीचेच घालायचे. तर तेल छान असे गरम झाले की त्यातच आपल्याला जिरे छान फुलले की त्यातच आपल्याला 2 तमालपत्रही घालायचे. मसाला भाजी म्हटली की त्यामध्ये थोडे आपल्याला तेजपान घातले ना तर छान अशी मस्त चव अप्रतिम अशी लागते. तर अशा पद्धतीने आपण आता हे तेजपान घातल्यानंतर जे वाटण करून घेतलेला मसाला आहे, ग्रेव्ही आहे, ती आपण आपल्याला या तेलामध्ये मस्त अशी परतून घ्यायची. थोडी तेल सुटेपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती परतायची. तर बघू शकतात मसाल्यालाही छान असा मस्त तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला इथे जास्तीचे काही मसाले न घालता बेसिक मसाले घालायचे. तर इथे मी काळा मसाला घेतलेला आहे साठवणीतला, गरम मसाला, हळद, धनेपूड आणि लाल मिरची पावडर. तर अगदी थोडे मसाले यात घालायचे असतात, पण भाजी अप्रतिम अशी मस्त रस्सा भाजी याची छान तयार होते. तर हे मसाले घालून घेतल्यानंतर मस्त आपल्याला हे तेलामध्ये छान असे थोडे परतून घ्यायचे, म्हणजे जो मसाल्यांमधला कच्चापणा असतो तो निघून जातो आणि भाजी अशी मसाले मसाले लागत नाही. अशा पद्धतीने आपल्याला थोडे जे मिक्सरच्या जारला आपण पाणी घातलेले असते तेच पाणी यात घालायचे आणि थोडे मस्त असे याला पाणी घालून छान असे तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती हा मसाला परतून घ्यायचा आहे.
तर गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा किंवा तुम्ही मंद आचेवरही करू शकता. तर बघू शकतात आपल्या मसाल्यांना छान असा मस्त तेल असा सुटलेला आहे. ग्रेव्ही छान अशी याची अप्रतिम तयार झालेली आहे. तर आपल्याला आता किती लोकांसाठी भाजी करायची आहे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर पाणी घालत असताना आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, कारण गरम पाणी घातल्यानंतर रस्सा भाजीला कटही छान असा येतो आणि भाजीला लवकर अशी उकळी पण येते आणि आपल्याला भाजी बनवण्यासाठी वेळही कमी लागतो. तर बघू शकतात लगेचच आपल्या रस्सा भाजीला उकळी आलेली आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतले आणि मस्त या आमटीची छान अशी चव वाढवण्यासाठी थोडी कस्तुरी मेथी हातावर क्रश करून घातली आणि भरपूर अशी मस्त कोथिंबीरही घातलेली आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी गावरान पद्धतीची आपली ही डुबुकड्याची भाजी रस्सा भाजी तयार होते. तर आता आपण छान अशी उकळी आल्यानंतर ज्या पद्धतीने आपण भजे बनवतो त्याच पद्धतीने अतिशय छोटे छोटे आपल्याला या डुबुकडे अशा पद्धतीने सोडून घ्यायचे. म्हणजे आपण जे भजे तेलात सोडतो त्याच पद्धतीने आपल्याला फक्त हे भाजीमध्ये डायरेक्ट डुबुकवडे सोडून घ्यायचे. म्हणजे याला आपल्याला तेलाचाही वापर कमी होतो आणि मस्त असे चवही छान याची अप्रतिम लागते. ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला गावाकडची आठवण आल्याशिवाय राहणारच नाही. अशा पद्धतीने मस्त असे छोटे छोटे आपल्याला हे डुबुकवडे शिजवून घ्यायचे आणि आपण ज्या वेळेस हे डुबुकडे भाजीत टाकत असतो तेव्हा ते तळाला बसलेले असतात आणि थोडे शिजायला आले की अशा पद्धतीने छान असे वरती येतात. असे वरती आले म्हणजे समजायचे की आपले डुबुकडे छान असे आता शिजायला आलेले आहेत. तर आता आपल्याला 8 ते 10 मिनिटांमध्ये मी ही भाजी मस्त अशी डुबुकवड्यांसाठी शिजवून घेतलेली आहे आणि आपली गावरान पद्धतीची छान अशी मस्त झणझणीत आणि रस्सेदार डुबुकवड्याची रस्साभाजी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीची तुम्हीही डुबुकवड्यांची रस्साभाजी नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्येही कळवत जा. खात रहा, मस्त रहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.